नमस्कार, सुप्रभात. मी सेजल पुरवार. या बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी लाडक्या बहिणींसंदर्भातली आहे. खरं तर राज्यभरातून चार हजार पेक्षा जास्त लाडक्या बहिणींनी योजनेतून थेट माघार घेतली आहे. मात्र असं का? कारण राज्य सरकारने पडताळणी मोहीम राबवण्याआधीच या बहिणींनी योजना नको असा थेट अर्ज केलेला आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची सरकारकडून सध्या पडताळणी केली जाते. या पडताळणीमध्ये तीन ते चार लाख बहिणी अपात्र ठरण्याचा अंदाज सुद्धा सध्या वर्तवला जात असल्याचं पाहायला मिळतंय. तर पैसे परत करावे लागू शकतात ही भीती आहे. मात्र त्याआधीच हजारो महिलांनी या योजनेतून माघार घेण्यासाठी अर्ज केला असल्याचं देखील कळतंय. त्यामुळे एकंदरीत आपण जर बघितलं तर माघार घेण्यासाठीची लगबग जी आहे ती लाडक्या बहिणींची सुरू झाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींनी हा मोठा निर्णय या ठिकाणी घेतला असल्याचं पाहायला मिळत आहे. पुढची बातमी देखील लाडक्या बहिणींसंदर्भातलीच आहे, कारण लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बातमी आहे. मात्र असं मी का म्हणतेय, कारण लाडक्या बहिणींना दिलेले पैसे परत घेण्याचा सध्या तरी विचार नाही आहे असं मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलंय. लाडकी बहीण योजनेचा लाभ अपात्र महिलांनी देखील मोठ्या प्रमाणात घेतल्याचा अंदाज आहे. या बहिणींचे पैसे सरकार परस्पर काढून घेणार ही चर्चा सध्या रंगलेली आहे. मात्र दिलेले पैसे सरकार जबरदस्तीने परत घेण्याचा अद्याप तरी विचारच नाहीये. तर निकषात न बसणाऱ्या लाभार्थी महिला या पुढच्या काळात आपोआप वगळल्या जातील असं आदिती तटकरे यांनी स्पष्ट सांगितलंय. यासोबतच इतरही काही मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या आणि खास करून राजकीय बातम्यांचा वेध घेऊयात वेगवान स्वरूपात न्यूज पॉईंट ट्वेंटी मध्ये. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आजपासून दोन दिवस भाजपच्या मंत्र्यांचा क्लास घेणार आहे. लोअर परळ या ठिकाणी संघ मुख्यालयामध्ये आज आणि उद्या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांची प्रमुख उपस्थिती या बैठकीसाठी असेल. वाल्मिक कराडवरील खोटे गुन्हे मागे घेण्याच्या मागणीसाठी बीडच्या केज तालुक्यातील राजेगावमध्ये कराड समर्थक आक्रमक झाले. नानासाहेब चौरे नामक दिव्यांग समर्थक थेट पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करतोय. गुन्हे मागे घेतल्याशिवाय उतरणार नाही असा आक्रमक पवित्रा या आंदोलकांना घेतलाय. वाल्मिक कराड समर्थकांनी केज राळेगाव रस्त्यावरती टायर पेटवत आंदोलन केलं. वाल्मिक कराडवर मकोका दाखल झाल्यानंतर कराड समर्थक आक्रमक झाले. वाल्मिक कराडवरील खोटे गुन्हे मागे घेण्याची मागणी समर्थकांनी यावेळेस केली. वाल्मिक कराडवरती मकोका लावल्यानंतर सीआयडी तपासातील अधिकारी बदलण्यात आलाय. आता या प्रकरणाचा तपास अप्पर पोलीस अधीक्षक किरण पाटील करणार आहे. याआधी सीआयडीचे उपअधीक्षक अनिल गुजरही तपास करत होते.
वाल्मिक कराडला विदेशातून फोन करणारा व्यक्ती हा त्याचाच नातेवाईक असल्याचं समोर आलं. त्याचा आर्थिक व्यवहार पाहणारा देखील विदेशातच आहे असंही तपासात समोर आलं. वाल्मिक कराडने विदेशात गुंतवणूक केली आहे असं बोललं जाते. आता कराडची विदेशात संपत्ती आहे का याचा शोध सध्या तपास यंत्रणा घेत असल्याची माहिती आहे. बीड प्रकरणात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती होण्याची शक्यता आहे. संतोष देशमुख हत्येसंदर्भात फडणवीस आणि उज्ज्वल निकम यांच्यामध्ये दहा मिनिट चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. संतोष देशमुख हत्या केस उज्ज्वल निकम यांच्याकडे द्या ही मागणी देशमुखांच्या कुटुंबियांनी केली. बीड हत्या प्रकरणातील संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांना अशक्तपणा जाणवू लागल्यानं केजमधील खासगी रुग्णालयात देशमुखांवर उपचार सुरू आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहे अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली. लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता यासाठी महिलांना वाट बघावी लागेल हा आरोप विरोधकांनी केला आहे. त्यावर आता बावनकुळेंनी उत्तर दिलेलं आहे. दिल्ली मेट्रोमध्ये विद्यार्थ्यांना पन्नास टक्के सवलत मिळावी अशी मागणी केजरीवाल यांनी पंतप्रधान मोदींना पत्र लिहून केली. दिल्ली मेट्रोमध्ये केंद्र आणि दिल्ली सरकार दोघांचा देखील वाटा आहे. या परिस्थितीमध्ये सवलत देण्याचा खर्च दोन्ही सरकारांनी एकत्रितपणे उचलायला हवाय असंही केजरीवाल म्हणताय आणि त्यांनी पत्रात ही बाब नमूद केली आहे. दिल्ली विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी भाजपने कंबर कसली असल्याचं पाहायला मिळत आहे. तर भाजपचे अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी संकल्पपत्रही जाहीर केलं. महिलांना दर महिना पंचवीसशे रुपये याशिवाय सिलेंडरसाठी पाचशे रुपये अशी सबसिडी दिली जाणार आहे. दिवाळी आणि होळीच्या सणावेळी मोफत सिलेंडर सुद्धा दिलं जाणार आहे. तुळजाभवानीच्या भक्तांना आता लाडूचा प्रसाद मिळणार आहे. शुद्ध तुपातले लाडू पुरवण्यासाठी राज्य पातळीवर चार नामांकित कंपन्यांनी निविदा भरल्या. आता मंदिर संस्थान विश्वस्तांकडून या निविदांची छाननी सुद्धा केली जाईल. चैत्र यात्रेआधी भाविकांना लाडूचा प्रसाद उपलब्ध होण्याची शक्यता सध्या तरी वर्तवली जाते. आणि यानंतर पुढे उर्वरित सर्व मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा टॉप फिफ्टी मध्ये. सैफ अली खानवरील हल्ला प्रकरणामध्ये शाहिद नावाच्या एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलं. त्याची कसून चौकशी सुरू आहे. शाहिदवरती यापूर्वीच चार घरफोडीचे गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यामुळे सैफवरील हल्ला प्रकरणी त्याच्यावरील संशय बळावला आहे. अभिनेता सैफ अली खान हल्ला प्रकरणी वांद्रे पोलिसांकडून वेगात तपास सुरू आहे. सैफच्या घरातील सर्व नोकर आणि इतर कर्मचाऱ्यांची पोलिसांनी चौकशी केली. वांद्रे पोलीस स्टेशनमध्ये तब्बल पाच तास चौकशी झाली. त्यानंतर पोलिसांनी सर्वांना सैफच्या इमारतीमध्ये आणलं. सैफ अली खानवरील हल्ला प्रकरणी आरोपीच्या अटकेचं मुंबई पोलिसांनी खंडन केलेलं आहे. सैफ हल्ला प्रकरणी कुणालाही अटक झालेली नाही असं स्पष्टीकरण मुंबई पोलिसांनी दिलेलं आहे. संशयिताला ताब्यात घेऊन चौकशी सुरू आहे असं मुंबई पोलिसांनी म्हटलंय.
अभिनेता सैफ अली खानच्या पाठीतून काढण्यात आलेला चाकूचा तुकडा याचा फोटो समोर आला. सैफ अली खानवर चाकूने हल्ला करण्यात आला होता आणि या हल्ल्यानंतर चाकूचा तुकडा सैफच्या पाठीमध्ये अडकला. सैफवरती शस्त्रक्रिया करून अडीच इंचाचा चाकूचा तुकडा हा बाहेर काढण्यात आलाय. सैफ अली खानच्या इमारतीमध्ये जातानाचा आरोपीचा व्हिडिओ समोर आला. रात्री एक वाजून सदोतीस मिनिटांचं हे सीसीटीव्ही फुटेज आहे. या व्हिडिओमध्ये आरोपी तोंड बांधून दमक्या पावलांनी इमारतीच्या पायऱ्यांवरून वरती जाताना दिसतोय. अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करणारा आरोपी अजूनही मोकाट आहे. आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आलेलं नाही आहे. पोलिसांच्या वीस पथकांकडून तपास सुरू आहे. पोलिसांनी सैफच्या इमारतीमधील तीन डीव्हीआर ताब्यात घेतल्या. घरात काम करणाऱ्या पंधरा जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. सैफ अली खानवर हल्ला करणारा हल्लेखोर वसई विरारच्या दिशेने पळाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. वांद्रे स्टेशनमधील सीसीटीव्हीमध्ये आरोपी कैद झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. सीसीटीव्हीच्या सहाय्यानं चोराचा मागोवा पोलिसांकडून केला जातोय. सैफ अली खानच्या प्रकृती संदर्भात महत्त्वाची माहिती आहे. सैफच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झाली असं डॉक्टरांनी म्हटलं. कुठलाच धोका सैफला नाही आहे. आयसीयू मधून सैफला बाहेरही काढण्यात आलंय. सैफला विश्रांतीची गरज असल्याचं डॉक्टरांनी म्हटलंय. सैफ अली खान याच्यावरील चाकू हल्ल्यानंतर बॉलिवूड चिंतेत आहे. या हल्ल्याप्रकरणी अभिनेता शाहिद कपूरची प्रतिक्रिया समोर आली. सैफवरील हल्ला धक्कादायक असल्याचं शाहिदने म्हटलं. मुंबईसारख्या सुरक्षित शहरात अशी घटना घडतीये यावर विश्वास बसत नाही असंही शाहिदनं म्हटलं. अभिनेता शाहरुख खानच्या मन्नत बंगल्यामध्ये तीन दिवसांपूर्वी एका अज्ञातानं घुसण्याचा प्रयत्न केला, पण कुत्र्यांनी भुंकण्यास सुरुवात केली आणि त्यामुळे मन्नतमधले सुरक्षा रक्षक सतर्क झाले. त्याआधी या व्यक्तीने मन्नत बंगल्याची रेकी देखील केली असल्याचं कळत आहे. टोरेस घोटाळा प्रकरणामध्ये आर्थिक गुन्हे शाखेने मुंबईमधील हवाला ऑपरेटर अल्पेश खाराला अटक केली आहे. त्यांना यामागील मास्टरमाइंड युक्रेनच्या आरोपींच्या सांगण्यावरून कोट्यवधी रुपये परदेशात पाठवतोय असा संशय व्यक्त केलाय. त्याला एकवीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुद्धा सुनावण्यात आलेली आहे. राज्यभरातून चार हजारपेक्षा जास्त लाडक्या बहिणींनी योजनेतून माघार घेतली. राज्य सरकारने पडताळणी मोहीम राबवण्याआधी या बहिणींनी योजना नको असा अर्ज केला. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची सरकारकडून पडताळणी करण्यात येते आहे. या पडताळणीमध्ये तीन ते चार लाख बहिणी अपात्र ठरण्याचा अंदाज आहे. दहावी आणि बारावीचा निकाल पंधरा मे पर्यंत जाहीर होईल. Maharashtra शिक्षण मंडळाकडून निकालाची तयारी जाहीर करण्यात आली आहे. बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारीपासून तर दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होईल. उपनगरातून मुंबईला जाणं आता जलद होणार आहे. लवकरच मुंबईमध्ये बारावी मेट्रो कल्याण ते तळोजा लाईन दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण होईल. याशिवाय मेट्रो लाईनमुळे रस्त्यावरील वाहतूक कोंडी सुटण्यास मदत होईल. नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली दरम्यान कनेक्टिव्हिटी वाढण्यासाठी हा प्रकल्प तयार करण्यात आलेला आहे.
मध्य आणि पश्चिम रेल्वे परिसरात अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रवाशांच्या बॅगांची तपासणी केली जाते, परंतु काही वेळा बॅग तपासणीच्या नावाखाली गैरप्रकार केला जातोय. अशा अनेक घटना उघडकीस आल्यानंतर बॅगांची तपासणी करणाऱ्या रेल्वे पोलिसांवर आता वरिष्ठांतर्फे देखरेख सुद्धा ठेवली जाणार आहे. बेलापूरच्या सिडको विभागातील नैना कार्यालयामध्ये कामकाजाच्या वेळेत गाण्यांची मैफिल रंगली. कामाच्या वेळेत कर्मचाऱ्यांनी गाणी गायली आहे. नैना प्रकरणी आता जाब विचारण्यासाठी गेलेल्या एका प्रकल्पग्रस्त नागरिकानं या घटनेचा निषेध केलाय आणि व्हिडिओही काढलाय. पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर मुक्ती दिन साजरा केला जातोय आणि चोवीस जाने चौदा जानेवारी दोन हजार चौदा रोजी सर्वोच्च न्यायालयानं विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील बडवे उत्पात यांचे अधिकार संपुष्टात आणले. त्यानंतर हे मंदिर शासन नियुक्त समितीच्या ताब्यात आले. तर रुक्मिणी मातेच्या पूजेसाठी तीन महिला पुजाऱ्यांची नियुक्ती सुद्धा या ठिकाणी करण्यात आली. पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यात हजरत मलिक साहेब उरुसाची उत्साहात सांगता झाली आहे. यात्रेची पारंपरिक वाद्यात छबिना शोभेचे दारुकाम मिरवणुकीचा कार्यक्रम झालाय. कुस्त्यांनी उरुसाची सांगता झाली आहे. बीडच्या वडवणी तालुक्यात देवडी गावात राणोबाई देवी यात्रेमध्ये कुस्त्यांची दंगल रंगली आहे. जिल्ह्यासह राज्यभरातून आलेल्या पैलवानांनी कुस्त्यांचा आखाडा या ठिकाणी गाजवलाय. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव या ठिकाणी पीर मुसा कादरी बाबांच्या उरुसाला सुरुवात झाली. या उरुसाचं प्रमुख आकर्षण असलेल्या मानाच्या तलवारीच्या मिरवणुकीमध्ये भाविकांनी सहभाग घेतला. यंदा तलवार पकडण्याचा मान मोहिते देशमुख यांना मिळाला. मिरजमध्ये मीरासाहेब दर्ग्यामध्ये मंडप उभारण्यात आला. यावेळेस भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. परंपरेप्रमाणे गेल्या आठवड्यामध्ये चंद्रदर्शनानंतर उरुसाला सुरुवात झाली. यंदा सहाशे पन्नासावा उरुस आहे आणि त्यामुळे विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. नागपूरमधल्या टेकडी गणेश मंदिरात तीळ चतुर्थीच्या निमित्तानं भाविकांनी गर्दी केली आणि या पार्श्वभूमीवर मंदिराची फुलांनी सजावट करण्यात आली. या तीळ चतुर्थीच्या निमित्तानं टेकडी गणेश मंदिरात नऊशे किलोच्या तिळाची रेवडी वाटप सुद्धा करण्यात आलेली आहे. रामतीर्थ गोदावरी सेवा समितीकडून गोदा आरती ही प्रथमच एकशे ब्याऐंशी देशात पाहिली गेली आहे. तर श्री रविशंकर यांच्या उपस्थितीमध्ये गोदावरी नदीची महागोदा आरती युट्यूबच्या माध्यमातून पासष्ट लाखांपेक्षा अधिक नागरिकांनी बघितली. नाशिकमध्ये गोदावरीची आरती ही देशातली पहिली आरती आहे, ज्या ठिकाणी महिला सुद्धा गोदा आरती करतात. Maharashtra एकीकरण समिती पुन्हा एकदा आक्रमक झाली आहे. बेळगावला Maharashtra त घेण्याची आंदोलकांनी मागणी केली आणि या आंदोलनाला सीमावासियांनी पाठिंबा दिला. Maharashtra एकीकरण समितीकडून आता Maharashtra त वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आंदोलनं केली जाणार आहेत.
यवतमाळच्या उमरखेड पालिका हद्दीतील दिव्यांगांनी सहा वर्षांपासून थकलेल्या पाच टक्के निधीच्या मागणीसाठीच्या मुख्य अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये ठिय्या मांडला. दरम्यान मुख्याधिकाऱ्यांनी आता आश्वासन दिल्यानंतर ठिय्या मागे घेण्यात आलाय. सव्वीस जानेवारीपर्यंत सहा टक्के निधी दिला नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा प्रहार जनशक्तीने दिला आहे. वर्धा ते गोवा जाणारा शक्तीपीठ महामार्ग राज्यातील बारा जिल्ह्यांमधून जातोय आणि यातील हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित होत आहेत. जवळपास आठशे किलोमीटर लांबीच्या होत असलेल्या शक्तीपीठ महामार्गासाठी शेतकऱ्यांच्या कोणत्याही उपयोगाचा हा मार्ग महामार्ग नाही आहे. त्यामुळे या महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केला असल्याचं पाहायला मिळत आहे. नागपूर गोवा या शक्तीपीठ महामार्ग सांगली जिल्ह्यातून जात असताना पाहायला मिळतो. अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या जमिनी पूर्णतः यामध्ये जात आहे, त्यामुळे या महामार्गाला विरोध होतोय. दरम्यान शेतकरी कामगार पक्ष आक्रमक झालाय. महामार्गाला विरोध करण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन बैठकही घेतली जाते. चवळी हे द्विदल वर्गातील भरपूर प्रथिनं असलेलं पीक आहे. चवळी पिकापासून उत्तम प्रतीचा रुचकर आणि पौष्टिक असा चारा मिळतो, ज्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण तेरा ते पंधरा टक्के इतकं असतं. त्यामुळे जमीन, हवामान आणि पाण्याची उपलब्धता लक्षात घेऊन चवळीची पेरणी देखील केली जाते. महिंद्रा कंपनीने पुण्यातील चाकणमध्ये नवीन कारखाना उभारला. या नव्या कारखान्यामध्ये इलेक्ट्रिक वाहनांमधील बॅटरी तयार केली जाते आणि जगातील सर्वात आधुनिक तंत्रज्ञान शिवाय सर्वोच्च दर्जाचे प्रोडक्ट्स या कारखान्यातून बाहेर पडतील ही यंत्रणा या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. बीडच्या केज तालुक्यातील एका शाळेच्या अन्नातून चौतीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाली. खिचडी खाल्ल्यानंतर मळमळ, उलटी, डोकेदुखी असा त्रास सुरू झाला. त्यानंतर या विद्यार्थ्यांना प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. पालघरच्या डहाणू पंचायत समितीवरती जनवादी महिला संघटनेकडून हंडा मोर्चा काढण्यात आलाय. पालघर जिल्ह्यामध्ये एक हजार कोटींपेक्षा जास्त निधी खर्चून देखील जलजीवन मिशन योजनेची कामं अपूर्ण आहे. त्यामुळे पालघरच्या ग्रामीण भागातील महिलांना हंडाभर पाण्यासाठी वणवण करत फिरावं लागतंय. नंदुरबार जिल्ह्यातल्या आदिवासी तरुणाचा प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मान होणार आहे. तर पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड देत त्यांनी पिंजऱ्यातील मत्स्य व्यवसायातून असामान्य यश प्राप्त केलं. या कर्तृत्वाची दखल घेत राष्ट्रपती भवनातून खास आमंत्रण त्यांना मिळालं आहे. सिंधुदुर्गाच्या चिपी विमानतळ ते मुंबई विमानसेवा अनेक महिने बंद आहे आणि ही विमानसेवा पूर्ववत करण्यासाठी ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मालवणमध्ये घोषणाबाजी केली आहे. सिंधुदुर्ग ते मुंबई विमानसेवा सुरू होईपर्यंत संबंधित मंत्र्यांना जिल्हाभरातून पत्र पाठवण्याची मोहीम ठाकरे सैनिकांनी सुरू केली आहे.
आणि राजकीय विश्वातून या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते. गेल्या अनेक दिवसांपासून नाराज असलेल्या छगन भुजबळांची नाराजी दूर झाली आहे का हा प्रश्न आहे. मात्र हा प्रश्न का निर्माण झाला आहे, कारण राष्ट्रवादीच्या अधिवेशनामध्ये छगन भुजबळ हे हजेरी लावणार असल्याचं कळत आहे. शिर्डीमधल्या अधिवेशनामध्ये भुजबळांची हजेरी असेल. नाराजी नाट्यानंतर भुजबळ आणि अजित पवार पहिल्यांदाच आमने सामने येणार आहे. त्यामुळे आता छगन भुजबळांची नाराजी दूर झाली आहे का हा प्रश्न उपस्थित होतोय. या संदर्भात अधिकचे अपडेट आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून घेऊयात. रुपाली, आपण पाहतोय गेल्या अनेक दिवसांपासून नाराज असलेले भुजबळ आता त्यांची नाराजी दूर झाली असल्याचं कळतंय, कार्यक्रमांना उपस्थिती लावणार असल्याचं कळतंय. मनधरणी करण्यात आली आहे का, काय सविस्तर अपडेट?
खरं तर छगन भुजबळ यांना राज्य मंत्रिमंडळामध्ये संधी मिळाली नव्हती आणि त्याच्यामुळे त्यांनी आपली नाराजी जी आहे ती जाहीरपणे खरं तर मांडलेली होती आणि त्याच्यानंतर होणाऱ्या या पक्षाच्या अधिवेशनामध्ये छगन भुजबळ आज पहिल्यांदा सगळ्याच नेत्यांच्या समोर येणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजित पवार यांच्यासोबत खरं तर छगन भुजबळ दिसणार आहेत. त्यांची नाराजी दूर करण्यामागे आपण बघतो की प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे असतील आणि कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल असतील यांना खरं तर यश आलेलं आहे. या दोन्ही नेत्यांनी छगन भुजबळ यांची नाराजी दूर केल्याचं कळत आहे आणि आजच्या या खरं तर या अधिवेशनामध्ये छगन भुजबळ आपल्याला हजेरी लावताना पाहायला मिळणार आहेत. सोबतच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना ते मार्गदर्शन सुद्धा करणार आहेत आणि त्याच्यामुळे छगन भुजबळ यांची ही उपस्थिती अतिशय महत्वाची महत्वाची मानली जात आहे. जशा पद्धतीने त्यांनी उघडपणे आपली नाराजी जाहीर केली होती त्याच्यानंतर पहिल्यांदाच पक्षाच्या कार्यक्रमामध्ये छगन भुजबळ आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
हम्म निश्चितच धन्यवाद रुपाली दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. त्यामुळे आता छगन भुजबळ यांची नाराजी दूर झाली असल्याचं सध्या तरी बघायला मिळत आहे. यासोबत इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स वेगवान स्वरूपात. कल्याण रेल्वे स्टेशन परिसरात नशेखोरांविरोधात झोन तीन पोलीस ॲक्शन मोडवरती आलेले आहेत. शंभरहून अधिक नशेखोरांवर कारवाई करत पाच नशेखोरांना व्यसनमुक्ती केंद्रात दाखल सुद्धा करण्यात आलेलं आहे. जळगावमध्ये महावितरणकडून धडक मोहीम सुरू करण्यात आली आहे. मोहिमेअंतर्गत सांगवी बुद्रुक गावांमध्ये तपासणी करण्यात आली. या तपासणीमध्ये काही ठिकाणी मीटरमध्ये छेडछाड करत वीज चोरी केल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे गावातील पन्नास वीज ग्राहकांचं मीटर तपासणीसाठी महावितरणने ताब्यात घेतलं. नाशिक महापालिकेकडून अनधिकृत बांधकामांवरती बुलडोझर कारवाई केली जाते. अनधिकृत बांधलेल्या बांधकामांवर तोडक कारवाई करण्यात येते. कारवाई करताना गाळाधारक आणि अधिकाऱ्यांमध्ये वाद सुद्धा झाल्याचं बघायला मिळत आहे. जालनामधील भोकरदन शहरामध्ये नगर परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं संयुक्त कारवाई केली आणि अतिक्रमण हटवण्यास सुरुवात केली. यावेळेस पोलीस बंदोबस्तामध्ये दोनशे पन्नास छोटे मोठे अतिक्रमण हे जमीनदोस्त करण्यात आले. या कारवाईमुळे शहरातील सर्वच रस्ते मोकळे झालेले आहेत.
उल्हासनगरच्या आशेडे या गावामध्ये चोरट्यांनी शेजाऱ्यांच्या घरांना बाहेरून कड्या लावून काही घरात चोरी केल्याची घटना घडली. हा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला. चोऱ्या किरकोळ असल्यानं याबाबत पोलिसात तक्रार देखील करण्यात आलेली नाही. साताऱ्याच्या फलटणमधील विडणी गावाजवळ एका महिलेची हत्या झाल्याची घटना घडली. महिलेची कवटी पायाचा भाग सापडल्याची माहिती आहे. अंधश्रद्धेतून हा प्रकार घडला अशी प्राथमिक माहिती आहे. पोलीस या संदर्भातला पुढील तपास सध्या करतायत. वांद्रेमधील एका सोसायटीमध्ये चोराची शिरजोरी समोर आली आहे. स्कायपर या सोसायटीमध्ये एक चोर शिरला, मात्र सुरक्षा रक्षकांनी या चोराला पकडलं. यानंतर या चोराने सुरक्षा रक्षक आणि इमारत मालकाला धमकावलं असं समोर येतंय. त्यामुळे वांद्रे पश्चिम असुरक्षित झालंय का असा सवाल देखील या ठिकाणी उपस्थित केला जातोय. महिलेसोबत हुज्जत घालणाऱ्या एका तृतीयपंथीयाला नागरिकांनी चांगलाच चोप दिला. बीडच्या माजलगाव शहरामध्ये ही घटना घडली असल्याचं पाहायला मिळतंय. महिलेने वीस रुपये दिल्यानंतर देखील तृतीयपंथीयानं जा, जास्तीचे पैसे मागितले आणि या महिलेसोबत हुज्जत घातली आहे. त्यानंतर नागरिकांनी या तृतीयपंथीयाला बेदम चोप दिलाय. आणि यानंतर बातमी अभिनेता सैफ अली खान याच्या संदर्भातली. अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या हल्लेखोराचं आणखी एक सीसीटीव्ही फुटेज आता साम टीव्हीच्या हाती लागलं असल्याचं आपण पाहतोय. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये काय आहे तर हल्ल्यानंतर वांद्रे रेल्वे स्थानकाकडे जाताना हल्लेखोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. हाताची घडी घातलेल्या अवस्थेत हल्लेखोर मान खाली घालून आपली ओळख लपवताना दिसतोय. वांद्रे रेल्वे स्थानकाकडे जातानाचा हा सीसीटीव्ही समोर आलेला आहे. या संदर्भात आपण अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडून. सचिन, आपण पाहतोय या आधीचे दोन सीसीटीव्ही आणि आता हा तिसरा सीसीटीव्ही समोर आला. यामध्ये हा जो व्यक्ती आहे त्याने आपले कपडे सुद्धा बदलले असल्याचं दिसतंय. काय सविस्तर माहिती या सीसीटीव्ही संदर्भात?
नक्कीच आता एक एक करत आता पोलिसांच्या हाती आरोपी संदर्भातील धागेदोरे जे आहेत ते सापडतात. आता नवीन एक सीसीटीव्ही पोलिसांना सापडलेला आहे, ज्यामध्ये सात वाजून सहा मिनिटांनी आरोपी हा वांद्रे स्थानकाकडे चालत जाताना दिसून येतोय. विशेष म्हणजे जाण्यापूर्वी आरोपीने आपला शर्ट कपडे देखील बदलले आहेत. ज्यावेळेला त्याने सैफ अली खानच्या सैफ अली खानवरती हल्ला केला तेव्हा त्याने काळा टी शर्ट परिधान केलं होतं. मात्र या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपण बघू शकतो की आरोपीने निळ्या रंगाचा शर्ट घातलेला आहे. एवढंच नव्हे तर रस्त्यावरून चालताना आरोपी हाताची घडी घालून एवढंच नव्हे तर खाली वाकून चालताना आपल्याला दिसते, जेणेकरून आपण कोणत्याही सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद होणार नाही याची काळजी आरोपीने घेतलेली आहे. मात्र आरोपीची जी बॅग आहे त्यावरून आरोपीचं बिंग फुटल्याचं सांगितलं जातंय, कारण हल्ल्याच्या वेळेला आरोपीने फास्टॅग लिहिलेली बॅग घातलेली होती आणि या फुटेजमध्ये देखील हीच बॅग घातल्याचं आपल्याला दिसून येते. यानंतर आरोपी वांद्र्याला गेला आणि वांद्र्यानंतर ट्रेन पकडून विरारच्या दिशेने गेल्याची माहिती आहे. तर सध्या आरोपीला पकडण्यासाठी मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेच्या टीम विरार आणि वसई त्या त्या ठिकाणी रवाना झालेले आहेत.
हम्म निश्चितच धन्यवाद सचिन दिलेल्या या सर्व अपडेटसाठी. तर आपण पाहिलेलं होतं रात्री साधारणतः दीड वाजेदरम्यान हा आरोपी सैफच्या सोसायटीमध्ये शिरलेला, त्यानंतर साधारणतः अडीच वाजता तो बाहेर निघाला. मात्र सकाळी सात वाजून सहा मिनिटांनी हा आरोपी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. तो देखील वांद्रे स्टेशनच्या दिशेने जातोय. पुन्हा एकदा घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. अंबाजोगाईमध्ये गोळीबार करणाऱ्या आरोपीला ज्वारीच्या शेतातून अटक करण्यात आली. अवघ्या सहा तासांमध्ये अंबाजोगाई पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकल्या. बीडच्या अंबाजोगाईमध्ये जमिनीच्या वादातून मोरेवाडी परिसरात आरोपीने हवेत गोळीबार केला असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. बारामतीच्या होळे गावामध्ये जन्मदात्या पिताने नऊ वर्षीय मुलाची हत्या केली आहे. मुलगा अभ्यास करत नाही या रागातून वडिलानं मुलाचं डोकं भिंतीवरती आपटलंय, तर डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं मुलाचा जागीच मृत्यू झाला. आरोपी बापाला बेड्या सुद्धा ठोकण्यात आलेल्या आहेत. बुलढाण्यातील म्हाडा कॉलनी जवळच्या जंगलात एक मानवी सांगाडा सापडलाय. सांगाडा मिळाल्याची माहिती मिळताच तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सापडलेला सांगाडा पुरुषाचा असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. बीडमधल्या केज तालुक्यातील आवादा एनर्जी या पवन ऊर्जा कंपनीमधील एका मजुराचा मृत्यू झाला. रजपाल हमीद मसीह असं मृत कामगाराचं नाव आहे, तर तो पंजाबमधील होता. सदर कामगाराचा मृत्यू नेमका कोणत्या कारणामुळे झालाय याबाबत अद्याप कुठलीच माहिती मिळालेली नाही. जुन्या भांडणाचा राग मनात धरून एका पैलवानाची निर्घृण हत्या झालेली आहे. ही घटना सांगलीच्या खानापूर तालुक्यातील कारवे या ठिकाणच्या विठा तासगाव रस्त्यावरील पुलावर घडली आहे. त्याच्यावर तलवारीने वार करून हत्या करण्यात आली असल्याची माहिती आहे. पिंपरी चिंचवड शहरातील पोलिसांनी दोन वेगवेगळ्या गुन्ह्यात दोन चोरट्यांना बेड्या ठोकल्या. तर या दोन्ही कारवाईमध्ये पोलिसांनी दुचाकी वाहन चोरीचे दहा आणि घरफोडीचे तीन असे एकूण तेरा गुन्हे उघडकीस आणले. जवळपास सहा लाखांचा मुद्देमाल सुद्धा जप्त करण्यात आलेला आहे. बांगलादेशी लोकांचं थेट सोलापूरच्या बार्शीसारख्या ग्रामीण भागात सुद्धा वास्तव्य असल्याचं समोर आलं. बार्शीमधून पाच बांगलादेशी घुसखोर महिलांनी बनावट आधार कार्डसह ताब्यात घेतलं. दहशतवादी विरोधी पथक, सोलापूर युनिट आणि बार्शी पोलिसांनी संयुक्तरित्या कारवाई केलेली आहे. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यामध्ये सुरक्षा दलांनी चकमकीमध्ये बारा नक्षलवाद्यांना ठार केलंय. सुरक्षा दलांच्या या कारवाईला या महिन्यामध्ये सहा जानेवारी रोजी बिजापूरमध्ये सुरक्षा दलाच्या ताफ्यावर झालेल्या हल्ल्याचा बदला हा मानला जातोय. याशिवाय ज्यामध्ये आठ सैनिक शहीद देखील झाले असल्याचं कळत आहे. आणि आता पुढे बघूयात एक सविस्तर रिपोर्ट. प्रयागराजचा कुंभमेळा हा वेगवेगळ्या गोष्टींसाठी चर्चेत असल्याचं आपण पाहतोय. आणि आता मायक्रोसॉफ्टचे संस्थापक बिल गेट्स यांनी सुद्धा महाकुंभ मेळ्यामध्ये येऊन गंगेची डुबकी लावल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे. तर काय आहे या व्हिडिओ मागचं व्हायरल सत्य, पाहूयात या संदर्भातला आमचा हा व्हायरल सत्यचा खास रिपोर्ट.
अभी आपको एक चीज दिखा रहे हैं, आप इनको पहचानिए, इनको पहचानिए कौन है।
ये जो खड़े हुए हैं कौन है? बिल गेट है। और ये आ चुके हैं यहाँ पे काशी विश्वनाथ।
हा व्हिडिओ पाहिलात? या व्हिडिओतून दावा करण्यात आलाय की महाकुंभ मेळ्यात मायक्रोसॉफ्टचे को फाउंडर बिल गेट्स यांनी उपस्थिती लावली आहे. सोशल मीडियात हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. खरंच बिल गेट्स यांनी महाकुंभ मेळ्याला हजेरी लावली आहे का? बिल गेट्स महाकुंभ मेळ्यात येऊन गेल्यानंतरही माध्यमांना याची खबर का लागली नाही? प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यात बिल गेट्स यांची हजेरी. बिल गेट्स यांनी घेतलं काशी विश्वनाथाचं दर्शन. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय?
बिल गेट है।
प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळा भरलाय. अनेक साधू महंत या कुंभमेळ्यात सहभागी झालेत. जगभरातील सेलिब्रिटीही कुंभमेळ्याला उपस्थिती लावतायत. नुकताच ऍपलचे फाउंडर स्टीव्ह जॉब्स यांच्या पत्नी लॉरेन पॉवेल जॉब्स यांनी कुंभमेळ्यात हजेरी लावली. त्यानंतर आता हा व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओत दिसणारी काळा चष्मा घातलेली व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून मायक्रोसॉफ्टचे को फाउंडर बिल गेट्स असल्याचा दावा करण्यात आलाय. व्हायरल मेसेजमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूयात. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बिल गेट्स यांनी प्रयागराजमधील महाकुंभ मेळ्यात हजेरी लावली आणि काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलं. बिल गेट्स खरंच कुंभमेळ्यात आले होते का, असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. यामागचं सत्य शोधून काढण्यासाठी आम्ही या मेसेजची आणि व्हिडिओची पडताळणी केली. हा व्हिडिओ रिव्हर्स करून पाहिला तेव्हा आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पहा. व्हायरल व्हिडिओ बिल गेट्स यांचा नाही. हा व्हिडिओ दोन हजार चोवीस मधला आहे. व्हिडिओ दिसणारी व्यक्ती बिल गेट्स नसून परदेशी पर्यटक आहे. काशीच्या मणिकर्णिका घाटावर हे परदेशी पर्यटक बसले होते. त्यावेळी कुणीतरी हा व्हिडिओ शूट केला होता. चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला तो गुल्लक नावाच्या युट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात आला. मात्र आता महाकुंभ मेळ्याची वेळ साधून हाच व्हिडिओ बिल गेट्स यांच्या नावानं व्हायरल करण्यात येतोय. त्यामुळे आमच्या पडताळणीत महाकुंभ मेळ्यात बिल गेट्स यांनी हजेरी लावून काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलं हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.
Bill Gate है।